नमस्कार. शिक्षण कसे असावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत, सविस्तर विश्लेषण करत आहोत. तर पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. भयमुक्त, व्यसनमुक्त, कॉपीमुक्त, निर्मळ शिक्षण असावे. शिक्षण हे निर्मळ असावे, शिक्षण हे सुंदर असावे, शिक्षण हे दर्जेदार असावे, शिक्षण हे उत्तम असावे, शिक्षण हे व्यसनमुक्त असावे, शिक्षण हे कॉपीमुक्त असावे, शिक्षण हे भयमुक्त असावे, शिक्षण हे निर्मळ असावे. शिक्षणाने प्रगती होते, विकास होतो. शिक्षणाने अज्ञान दूर होते, शिक्षणाने अंधकार दूर होतो. शिक्षणाने पाहिजे ते मिळवता येते, हवे ते मिळवता येते. शिक्षणाने जशी पाहिजे तशी प्रगती करता येते. शिक्षणाने आपला अंधकार, आपला अज्ञान दूर होते व आपल्याला एक सुंदर जीवन, आपले एक सुंदर जीवन मिळते. शिक्षणाने अधोगतीची राख होते, तर शिक्षणाने एक सुंदर मार्ग व दिशा सापडते. शिक्षणाने आपल्याला कळते, समजते, शहाणपण येते, समजदारपण येते. शिक्षणाने अंधश्रद्धा दूर होते. शिक्षणाने आपला सर्वांगीण विकास होतो. शिक्षणाने आपलं जीवन सुंदर होते. शिक्षणाने आपलं जीवन रंगमय होते, भव्य होते, दिव्य होते. शिक्षणाने आपल्याला आपल्याजवळील कला, आपल्याजवळील कौशल्य यांचा विकास करता येतो. शिक्षणामुळे आपल्याला जसं पाहिजे तसं आपलं जीवन करता येतं. शिक्षणाने प्रगतच्या प्रगती करता येते. शिक्षणाने प्रगतचा विकास करता येतो. म्हणून शिक्षण हे सुंदर आहे, शिक्षण हे विशाल आहे, महाविशाल आहे, अखंड आहे. शिक्षण हे न कधी संपणारा असा कारंजा आहे. शिक्षण हे कधी संपत नाही. शिक्षण ही अखंडपणे वाहत राहणारी धारा आहे. म्हणून असं शिक्षण हे सुंदर असलं पाहिजे, निर्मळ असलं पाहिजे, सुशिक्षण असलं पाहिजे, तरच शिक्षणाला खरा अर्थ प्राप्त होतो, अन्यथा होत नाही. शिक्षणामध्ये व्यसनाला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये भीतीला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये नकलाला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये ढोंगी सोंगाला, ढोंग सोंगाला, पाखंडाला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये पानसटपणाला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये टाईमपासला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये रिश्वतखोरीला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये पैशाला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये कोरड्या मोठेपणाला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये पाखंडपणाला महत्त्व असू नये. म्हणून असं शिक्षण हे निर्मळ असावे. या शिक्षणामध्ये वाईटपणाला महत्त्व असू नये, या शिक्षणामध्ये घाणेरडेपणाला महत्त्व असू नये, या शिक्षणामध्ये अस्वच्छतेला महत्त्व असू नये. म्हणून असं निर्मळ, सुंदर, सुवाच्य, दर्जेदार, झकास शिक्षण असावे, तरच प्रगती होते, विकास होतो. म्हणून तरच विद्यार्थ्यांचा विकास होतो, प्रगती होते. शिक्षक हा सुंदर असावा, शिक्षकाचं मन सुंदर असावं, शिक्षकांचे विचार हे भव्यदिव्य असावेत, सुंदर असावेत. शिक्षक हा ज्ञानी असावा.
शिक्षक हा व्यसनमुक्त असावा. शिक्षक हा कष्टाळू मेहनती असावा. शिक्षक हा धैर्यशील असावा. शिक्षक हा धैर्यवान असावा. शिक्षक हा गुणवान असावा. शिक्षक हा शिस्तशीर असावा. शिक्षकाकडे सगळे चांगले गुण, व्यवस्थित गुण असले पाहिजे. शिक्षक हा निर्मळ, सुवाच्य, बुद्धिमान, ज्ञानी असावा. कष्टाळू, मेहनती असावा. शिक्षकाला विद्यार्थ्यांची काळजी असली पाहिजे, चिंता असली पाहिजे. शिक्षकाने विद्यार्थ्यांसाठी झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. मग शिक्षकाकडे सर्व प्रकारचे गुण असले पाहिजे. शिक्षक हा चांगला असला पाहिजे. अशा प्रकारे शिक्षण हे सुंदर असावे, चांगले असावे, रममाण असावे. शिक्षणामध्ये या व्यसनाला कोणतंही महत्त्व असू नये. शिक्षकालाही व्यसनाची सवय असू नये. शिक्षकाला जर व्यसनाची सवय असेल तर विद्यार्थ्याला व्यसनाची सवय लागते. म्हणून शिक्षकाला व्यसनाची सवय असू नये. म्हणून शाळामध्ये, शाळा, कॉलेज या हॉस्टेल यामध्ये व्यसनाला बंदी असावी. व्यसन असूच नये. कारण या व्यसनाने शिक्षणावर वाईट परिणाम होतो, विद्यार्थ्यांच्या जीवनावर वाईट परिणाम होतो, विद्यार्थ्यांना वाईट सवयी लागतात, सर्वांना वाईट सवयी लागतात. म्हणून ही वाईट सवयी असू नये, हे व्यसन असू नये, ही व्यसनाची सवय असू नये. पण व्यसनाला बंदी असावी. व्यसन शाळा, हॉस्टेल, कॉलेज यामध्ये व्यसनाला बंदी असावी, व्यसन असू नये. कारण या व्यसनामुळे चांगल्या गुणाचा नाश होतो, सुंदर गुणाचा नाश होतो, सुंदर जीवनाचा नाश होतो, कलांचा नाश होतो. म्हणून या व्यसनास बंदी असावी. स्वच्छता राहत नाही. शाळा, कॉलेज याच्यामध्ये स्वच्छता राहत नाही. या व्यसनामुळे स्वच्छता राहत नाही, निर्मळपणा राहत नाही, सुंदरता राहत नाही, भव्यदिव्यता राहत नाही, सौंदर्य राहत नाही. म्हणून शिक्षण हे निर्मळ असावे, शिक्षण हे व्यसनमुक्त असावे. म्हणून शिक्षणामध्ये व्यसनाला थारा असू नये. शिक्षणामध्ये कोणत्याच प्रकारच्या व्यसनाला थारा असू नये. म्हणून शिक्षण हे सुंदर असलं पाहिजे, झकपक असलं पाहिजे, छान असलं पाहिजे. तसेच शिक्षणामध्ये मोठेपणाला थारा असू नये, नक्कलपणाला थारा असू नये. शिक्षणामध्ये नक्कलला थाराच असू नये. शिक्षण हे कष्टाने, मेहनतीने मिळवलं पाहिजे. म्हणून कष्टाने, मेहनतीने यश मिळवलं पाहिजे. शिक्षणामध्ये नक्कलपणाला, ढोंगीपणाला, सोंगीपणाला, देखाव्याला महत्त्व असू नये.
कष्टाने मेहनतीनेच यश मिळवलं पाहिजे. कष्टाने मेहनतीनेच, कष्ट करून, काबाड कष्ट करून यश मिळवलं पाहिजे. आपलं ध्येय साकार केलं पाहिजे, आपलं स्वप्न साकार केलं पाहिजे. म्हणून शिक्षकाला चांगल्या गुणाची कास धरली पाहिजे. शिक्षकाला सर्व गुण, सर्व चांगल्या गुणांची आवड असली पाहिजे. शिक्षकाला शिकवण्याची आवड असली पाहिजे. शिक्षकाला धाडसाची आवड असली पाहिजे. शिक्षकामध्ये सर्व प्रकारचे गुण असले पाहिजे. शिक्षकामध्ये शिस्त असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, माणुसकी असली पाहिजे. शिक्षकांना ज्ञान असलं पाहिजे. शिक्षक हा व्यसनमुक्त असावा. शिक्षक हा निर्मळ असावा, सुंदर मनाचा असावा, सुंदर विचाराचा असावा, धाडसी असावा, जिद्दी असावा, चिकाटी असावा, संयमी असावा, आत्मविश्वासी असावा, दूरदृष्टी असावा, धीट असावा, चांगल्या गुणाचा असावा. तरच विद्यार्थी सुधारतील, तरच विद्यार्थी चांगले बनतील, तरच विद्यार्थी सुंदर होतील. म्हणून शिक्षण हे व्यसनमुक्त असावे. शिक्षण हे कॉपीमुक्त असावे. शिक्षणामध्ये कॉपीला, नक्कलला महत्त्व असू नये. केवळ टक्केवारीसाठी, केवळ नापास पास होण्यासाठी शिक्षण असू नये, तर विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास यासाठी शिक्षण असावे. व्यावसायिक शिक्षण असावे, व्यावहारिक शिक्षण असावे. सर्व प्रकारचे शिक्षण दिले जावे. कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, जीवन कसं जगावं, काय चांगले, काय वाईट, काय योग्य, काय अयोग्य याबाबतचे सर्व ज्ञान देणारे शिक्षण असावे. म्हणजे एक प्रकारची विद्यार्थ्यांची सुधारणा करणारे, विद्यार्थ्यांना चांगल्या मार्गावर नेणारे, विद्यार्थ्यांना चांगली दिशा दाखवणारे शिक्षण असावे. परंतु नक्कल करून पास होणे याला अर्थ नाही. तर कष्टाने मेहनतीने, कष्टाने मेहनतीने म्हणजे अभ्यास करून, खडतर अभ्यास करून, आत्यंतिक अभ्यास करून, वाचन करून, लिखाण करून, परीक्षण करून, निरीक्षण करून, आत्मपरीक्षण करून, चिंतन करून अभ्यास करावा. म्हणजे अभ्यासाला चांगलं वळण दिलं पाहिजे. विद्यार्थ्याला अभ्यासाची सवय लावली पाहिजे. विद्यार्थ्याला कॉपी करण्याची सवय लावू नये. विद्यार्थ्याच्या बाबतीत कडक वागलं पाहिजे. विद्यार्थ्याच्या बाबतीत शिस्तशीर वागलं पाहिजे. विद्यार्थ्याच्या बाबतीत ढिलं वागू नये. विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर ढिलं वागलं, वाईट सवय ठेवल्या, तर त्या विद्यार्थ्यांनाही वाईट सवय लागतील आणि ते सुद्धा मग अभ्यासात इंटरेस्ट घेणार नाहीत. म्हणून शिक्षकाने व्यवस्थित वागलं, पद्धतशीर वागलं, छान वागलं तर विद्यार्थी चांगले वागतील. आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा शिक्षकांचं ऐकलं पाहिजे, आपल्या आईवडिलांचं ऐकलं पाहिजे, चांगला अभ्यास केला पाहिजे, मन लावून अभ्यास केला पाहिजे, चांगले गुण ठेवले पाहिजे, चांगले गुण सांगड घातली पाहिजे, आदर्शी विद्यार्थी बनलं पाहिजे, सर्व चांगल्या गुणाची सांगड घातली पाहिजे. म्हणून विद्यार्थ्यांनी मेहनत करून, कष्ट करून, रात्रंदिवस अभ्यास करून, खडतर अभ्यास करून, चांगला अभ्यास करून यश मिळवलं पाहिजे. कॉपीला जागा असली नाही पाहिजे, नक्कलला.